बरं, हे लोकांसोबत बदलण्याचं तत्व प्रत्यक्षात कसं दिसतं? उत्तम उदाहरण म्हणजे टोयोटाची कायजन संस्कृती. विचार करा, तिथे असेंब्ली लाईनवर काम करणाऱ्या साध्या कर्मचाऱ्यालाही उत्पादन प्रक्रियेत सुधारणा सुचवण्याचा आणि गरज पडल्यास ती राबवण्याचा अधिकार असतो. किंवा युकेच्या आरोग्यसेवेचं उदाहरण घ्या. तिथे तर नर्स आणि डॉक्टरनाच नवीन कल्पना राबवण्याचं स्वातंत्र्य दिलं गेलं आणि त्याचे काय अप्रतिम परिणाम दिसले. मग हे प्रत्यक्षात आणण्यासाठी काय करता येईल? सोपं आहे. बंद दाराआड योजना बनवण्याऐवजी लोकांना चर्चेत सामील करून घ्या. बदलामागचा का आणि कशासाठी हे स्पष्ट सांगा आणि तो कसा राबवायचा यावर त्यांची मतं विचारा. या सगळ्या कृतींमधून एकच गोष्ट साधली जाते. लोक त्या बदलाला आपलं मानू लागतात आणि मग त्याच्या यशासाठी स्वतःला झोकून देतात. ठीक आहे, तर आपण लोकांना सोबत घेतलं. पण आता पुढचा टप्पा येतो, प्रगती मोजायची कशी? अनेकदा आपलं लक्ष कशावर असतं? फक्त काम पूर्ण झालं का यावर. पण बदलाची मानसिकता आपल्याला एक वेगळाच प्रश्न विचारायला लावते. तो म्हणजे आपण यातून काय शिकलो आणि महत्त्वाचं म्हणजे काय परिणाम साधला? डब्ल्यू डी चाळीस कंपनीच्या सीईओंचं हे वाक्य ऐका. ते म्हणतात, आमच्या कंपनीत आम्ही चुका करणं थांबवलंय. त्याऐवजी आम्ही शिकण्याचे क्षण मिळवायला सुरुवात केलीय. काय कमाल विचार आहे! त्यांनी फक्त अपयश किंवा चूक हे शब्द संस्थेतून काढून टाकले आणि त्या जागी शिकण्याचा क्षण हा शब्द आणला. या एका छोट्याशा भाषिक बदलाने संपूर्ण कंपनीची मानसिकता बदलून टाकली.